जमीन हडपण्यासाठी कोरोना काळात कोरोनाची लागण झाल्याचे भासून राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील एका वृद्ध इसमाला लोणी काळभोर टोल नाक्याजवळील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्या व्यक्तीचा खून केला असा आरोप मृत व्यक्तीच्या मुलाने केलाय. या प्रकरणी मुलाने न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयाच्या आदेशावरून हडपसर पोलिसांनी 4 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश आहे. हा प्रकार 26 मे 2021 ते 26 जून या कालावधीत घडलाय. फिर्यादी सध्या कामानिमित्त नाशिक येथे राहत असून त्यांचे आई वडील मूळ गावी ब्राह्मणी येथे राहत होते. ते दोघेही आजारी असल्याने त्यांची देखभाल करण्यासाठी केअरटेकर म्हणून एका महिलेला कामावर ठेवले होते. गणेश पोटे हा पोलीस कर्मचारी असून फिर्यादी राजेंद्र तेलोरे यांचा भाचा आहे, तर विलास तेलोरे हा सख्खा भाऊ आहे आणि आकाश तेलोरे हा पुतण्या आहे. हे सर्व राजेंद्र तेलोरे यांच्या आई वडिलांना जमिनीसाठी त्रास देत होते. त्यामुळे मयत नारायण यांचे तिघांबरोबर सतत वाद होत होते. 14 मे 2021 रोजी गणेश पोटे याने केअरटेकरला न सांगता नारायण तेलोरे यांना मांजरी येथे आणले. त्यानंतर 26 मे 2021 रोजी मध्यरात्री एका हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याचे राजेंद्र तेलोरे यांना सांगितले. तसेच त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचेही सांगितले. वडिलांच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता फिर्यादी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. घाईघाईने वडिलांवर अंत्यसंस्कार केले. राजेंद्र तेलोरे यांना वडिलांच्या मृत्यूबाबत संशय आल्याने त्यांनी रुग्णालयातील डॉक्टरांकडे विचारणा केली. मात्र त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. डॉक्टरने पोटे यांना बोलावून घेतले. पोटे यांनी फिर्यादी यांना धमकी दिली. तसेच वडिलांच्या मृत्यूबाबत गावात कोठेही बोलू नको, आमच्या नादी लागू नको, नाहीतर तुझ्या बापाच्या किडण्या जशा गायब केल्या तशा तुझ्या पण गायब करून तुला संपवून टाकेल अशी धमकी दिली. तसेच काठी, तलवार व गजाने मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या प्रकरणी गणेश विलास पोटे, विलास नारायण तेलोरे, आकाश विकास तेलोरे, शिवम हॉस्पिटल अशी 4 जणांच्या विरोधात पोलिसांनी फौजदारी संहिता कलम 156 प्रमाणे न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार IPC 302-34 नुसार गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास सहाय्यक निरीक्षक नानासाहेब जाधव करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahmednagar.